पौर्णिमा आपला जो गुरु ला लहानपणापासून असतो आपल्याला मार्गदर्शन करतो, म्हणजे ते फक्त शिक्षण क्षेत्रात नाही, कोणत्याही क्षेत्रात. एका लहानातल्या लहानाने बी आपल्याला एखाद्या गोष्टी म्हणजे एखादं तत्त्व सांगितलं तो बी आपला गुरु असं मानावं. मी म्हणतो गुरु आपल्या आयुष्यात महत्त्वाचेच असतात. गुरु एकच गुरु असावा असं काही नसतं. गुरु जो ज्ञान देतो ना तो गुरु. मला माझ्या शाळेत शिक्षकांनी सांगितलं होतं की जे करशील त्याच्यात सर्वोत्तम कर, असे माझे पोकळे सरांनी सांगितलं होतं.
वा वा. कोणते कोणत्या सरांनी सांगितलं?
सांगितलं होतं पोकळे
सरांनी सांगितलं. वा, अच्छा.
सर म्हणायचे, education is not way of the success. Education म्हणजे शिक्षण हेच आपल्या आयुष्यातले सक्सेस नाही, दुसरं बी काही क्षेत्र आहे. प्रत्येक माणूस काहीतरी काम उद्देशानेच जन्माला असतो. मी त्या गुरुपौर्णिमाची आज त्यांना आठवण करून व स्मरणात आणून त्यांचे आभार मानतो. व त्यानंतर स्टेज डेअरिंग असं बोलणं हे माझ्या कधीच धाडस बी नसतं झालं. हे शुभम कॉम्प्युटरमुळे झालेलं आहे. आणि शुभम कॉम्प्युटरचे त्याच्यातून हे सर सरांबरोबर अशी एकदम मैत्री झालेली आहे की असं मित्रावानी सरांशी आम्ही बोलतो. सरांनी इतके स्टेज डेअरिंग गेलेले आहे दररोजचे शनिवार असून द्या, रविवार असून द्या, त्याच्यामुळे सरां सरांमुळे मोठ्या प्रमाणात स्टेज डेअरिंग आलेली आहे. सरां सरांचे खूप आभार मानतो व माझे गुरुपौर्णिमाचे दोन शब्द संपवतो.
वा, खूप खूप धन्यवाद. हा, खूप छान. तू कधीच बोलला नव्हता याच्या अगोदर असा?
नाही.
कधीच नाही. किती छान बोलतोय हा. मग आत्मविश्वास वाढला असं वाटतं तुझा?
हो.
खूप छान.
हो.
ओके, नाईस. क्लॅपिंग करा त्याच्यासाठी. खूप सुंदर.
माझा पहिला गुरु आहे माझी आई आहे आणि दुसरे गुरु वडील आहे, दुसरे गुरु शिक्षक आहेत. हे सर्वांनी हे सर्व माझ्या जीवनातील पाया आहेत. त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत घडलो. त्यांनीच माझ्या जीवनात सगळं काही घडवून दिलं. त्यांच्यामुळं मी त्यांच्यामुळं मी ना नेहमी वेगवेगळ्या परीक्षेत भाग घेतला. माझ्या वडिलांनी मला खूप प्रोत्साहन दिले की नेहमी वेगवेगळ्या परीक्षेत भाग घेत राहा. आणि शुभम कॉम्प्युटरमध्ये आल्यामुळे मला कॉम्प्युटरचं वेगवेगळं ज्ञान मिळालं की मी दहा वर्षात एकही कॉम्प्युटरचं कॉम्प्युटर चालवलं चालवलं बी नव्हतं, पण इथं आल्यापासून मी कॉम्प्युटर रोज चालवतो आणि त्याच्यामुळं मला उत्तम ज्ञान मिळालं. त्याच्यानंतर माझ्या आईमुळे ना मला रोज सकाळी लवकर उठायची सवय लावली आणि नेहमी वेगवेगळं काम करायला शिकवलं. घरचे काम मी करत असतो रोज. त्याच्यामुळं सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
वा, नाईस. खूप सुंदर, नाईस. हा,
सर्वप्रथम सरांना व सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सर हे आमचे सर्वात महत्त्वाचे गुरु, कारण सर्वांना आज गुरुच्या मार्गदर्शनाची बहुत गरज आहे. आजच्या काळात आजच्या काळात जे काही चाललं आहे ते फार गुरु गुरुचं चांगलं काम चालू आहे, पण आज जे स्टुडंट व विद् स्टुडंट व विद्यार्थी सध्याला शाळेचे फार हे केले, गुरुंनी त्यांना सांभाळणे व शिक्षण देणे हे गुरूंचं सर्वात मोठ मोठे काम. व आज आईवडिलांचे हे आईवडील हे माझे सर्वप्रथम गुरु आहेत. शिक्षक हे पण गुरु आहेत. आमचे कानडे सर मला दहावीला वर्ग शिक्षक होते. आता ते मला भेटले तरी गीते म्हणतात, पण गुरु हे माझे सर्वात महत्त्वाचे हे आहे, महत्त्वाचे शिक्षक आहेत. गुरु गुरु हे सर्वात जगाचे व माझ्यासाठी फार महत्त्वाचे ठिकाण आहे. धन्यवाद सर.
असं कधी जाऊन बोलला होता का पुढे?
नाही सर, सर्वप्रथम बोलतोय.
पहिल्याच वेळेस बोलतोय? अच्छा, नाईस. ओके, धन्यवाद, आभारी.
हे बोलण्याचं तुमच्यामुळे हे भेटले.
<laughs> तुमच्या बरं, धन्यवाद त्याबद्दल, आभारी.